MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कुंड्रा येथे गिट्टी खदान जगदंब मिनरल्स प्रदूषणामुळे शेतकऱ्याचे नुकसान, भरपाई न दिल्यास आंदोलनाचा इशारा. कुंड्रा येथील गावालगत असलेल्या गिट्टी खदान बऱ्याच दिवसांपासून चालू आहे. त्या गिट्टी खदानीपासून अनेकांना धोका निर्माण होत आहे. या खदानीवर कठोर कारवाई करण्यात यावी असे ग्रामपंचायत कुंड्राचे सरपंच विजय ठावरी, उपसरपंच पल्लवी भोसकर भगत यांनी मुख्य उपविभागीय अधिकारी महसूल विभाग वणी यांना सादर निवेदन देण्यात आले. या खदानीमुळे त्या परिसरातील शेतकऱ्यांना व गावातील लोकांना आणि शेतमजुरांना त्रास सहन करावा लागत आहे. त्या परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतामध्ये माइन्स दगड जात असल्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान होत आहे व ब्लास्टमुळे गावातील घरांना हादरा बसून धोका निर्माण होत आहे. शेतात जाणाऱ्या त्या धुळीमुळे त्रास सहन करावा लागत आहे व तसेच त्या माइन्सच्या मोठमोठ्या खड्ड्यात पाणी साचून असल्यामुळे त्या खड्ड्यातील पाणी शेतकऱ्यांच्या शेतात जात असल्यामुळे पिकांचे नुकसान होत आहे. तसेच तेथील कामगारांना आठ तासाची शिफ्ट व शासनाच्या नियमानुसार पगार व सुरक्षा देण्यात यावी व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा करण्यात आलाय.
आपण आलो आहो वणी तालुक्याचे कुंड्रा या छोट्याशा गावात, ज्या ठिकाणी एक गिट्टी क्रेशर आहे जे अवैध उत्खनन अशा पद्धतीचं करत आहे, नियमबाह्य काम करत असल्याचा देखील गंभीर आरोप झालेला आहे. त्या त्याची तक्रार देखील झालेली आहे. ह्या आपण बघू शकतो, हे त्याच जगदंब मिनरल्स कंपनीचा हे एक खदान आहे ज्या ठिकाणून उत्खनन होते. अ, अवैध उत्खनन होऊन त्या ठिकाणी गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होतो. हे शेतकरी देखील या ठिकाणी उपस्थित आहे. अ, आपण बघू शकतो हे कशा पद्धतीनं पाण्याने डच्चडून भरलेलं आहे. पाणी देखील शेतकऱ्याच्या वावरामध्ये अ, जात आहे, त्याचं देखील नुकसान अ, शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात होत आहे पाण्यामुळे. अ, त्याच संदर्भानं बोलण्यासाठी आपल्यासोबत काही गावातील नागरिक आहे, सरपंच देखील आहे. आपण थेट सरपंचाकडे जाणार आहोत. सरपंच, तुम्ही काल तक- तक्रार केली आहे, काय सांगाल?
आम्ही यांना वारंवार तक्रार केली आहे. त्या तक्रारीचे यांनी कोणतंही उत्तर न देता काही दिलेलं नाही आणि आमच्या शेतकऱ्यांना एवढा त्रास होऊन राहिला आहे की त्याच्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये जे ब्लॅस्टिंग करते ते सुद्धा गोटे शेतकऱ्याच्या याच्यात पडून राहिले आहे आणि जे खदानचं पाणी आहे ते बी शेतकऱ्याच्या शेतामध्ये जात आहे आणि काही अशा शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणतीही नुकसान भरपाई दिलेली नाही. म्हणून आम्ही यांच्यावर काल एक पत्र दिलं, याच्या पहिले पत्र दिले होते, याचं अजूनपर्यंत यांनी कोणतंच आम्हाला प्रत्युत्तर दिलेलं नाही.
या ठिकाणी कोणत्या पद्धतीचा वॉल कंपाऊंड नाही आहे. शेतकऱ्यांना किंवा इथून जाणाऱ्या मजुरांना याची भीती वाटत नाही की त्रास होत नाही आहे.
यांनी यांना आम्ही पहिले दिलं होतं, काय सांगितलं होतं की या खदानला तुम्ही कंपाऊंड करावं, पण त्यांनी अजूनपर्यंत या खदानला कंपाऊंडिंग केलं नाही, कोणती सुविधा केली नाही. आमच्या कास्तकाराची इथून जाण्याचा रस्ता आहे, कुणाचं का होऊन याचं काही कधी सांगता येणार नाही.
बघू शकतो आपण या खदानीच्या परिसरात कुठल्याही पद्धतीचा वॉल कंपाऊंड नाही आहे. याचमुळे मोठी हानी देखील होण्याची या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. या संदर्भात आपल्यासोबत शेतकरी आहे, आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, या ठिकाणी वॉल कंपाऊंड नाही आहे, आपण मजूर घेऊन जाता, काय नेमकं त्रास होतोय आणि काय सांगाल या संदर्भात?
मला याच्यापासून बहुत काही त्रास आहे आणि मी इथपर्यंत आजपर्यंत दीड ते तीन वर्ष झाले ओशा तयार केले आहे. तहसीलदार झालं, कलेक्टर झालं, कोणी याच्यावर कारवाई करून नाही राहिले. आजपर्यंत शेतकऱ्याची एवढी काही नुकसान झाली, याच्यापर्यंत जाण्यासाठी मी बहुत काही प्रयत्न केला आहे. तीन वर्षे झाले कम्प्लिटली झाले आहे, तरी पण याच्यावर कोणची कारवाई कलेक्टरना सुद्धा नाही केली आहे, नाही तहसीलदारना नाही. तहसीलदार वारंवार नाही का याच्यावर नाही का वारंवार खोट्या जबाबदाऱ्या लावून मला याला बोलावू शकत नाही, मी या येऊ शकत नाही, असे कारण आम्ही धावून हे समोर ढकलत असतो. आणि याच्यापर्यंत यायला यायले जर बोलावण्याची जबाबदारी केली आहे तर यांनी इथपर्यंत काही यायला मागं पुढं पाहत असते. इथपर्यंत जर आले तरी आम्हाला बहुत काही होते आणि यानं याच्यावर कारवाई करायला पाहिजे. हे ओव्हरलोड एवढे काही वा-, वाहन जाते, हे दृष्टीकरणाचा एवढा त्रास होऊन राहिला. मजूर वर्गावर कारवाई जर करून जर बोलतो म्हटलं, शेतकऱ्यावर जर आपण त्याच्यापर्यंत जर गेलं, अतितटीचे वायात शब्द घेऊन बोलत असते त्यांनी. या कंपनीचे जर असेच जर कार मूरजबरीपणा चालत राहिल्या तर शेतकऱ्यांनी आणि सा-, सामाजिक शेतकऱ्यांना काय करावं बा इथं, असं माझं म्हणणं आहे ना. हे क-, लवकरात लवकर यायनं कारवाई करायला पाहिजे. तहसीलदार झालं, कलेक्टर सर झाले, यांच्यापर्यंत मायापर्यंत तीन वर्षाच्या गेलेल्या मायापाशी ओशात सुद्धा आहे, त्याला जर खूप पाहिजे असेल तर.
बघू शकतो आपण उपविभागीय अधिकारी असो, तहसीलदार असो किंवा प्रदूषण नियंत्रण महामंडळ असो या जिल्हाधिकारी असो, कोणीही याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळेच येथील नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त आहे. हेच हेच ते जगदंब मिनरल्स आहे, तिकडे दाखव कंपनी, हेच ते जगदंबा मिनरल्स आहे जे अवैध उत्खनन करून शेतकऱ्यांना त्रास देण्याचं काम करत आहे. इथेच पाईप आहे ज्या ज्याच्या ज्याच्यामुळे पाणी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे जगदंबा मिनरल्स, मात्र त्या ठिकाणी पाईप जोडण्याचं काम देखील करत नाही. तेच पाणी शेतकऱ्याच्या शेतामध्ये घुसलं घुसत असल्यामुळे तेथे शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मा मनोज नवले, MAREGAON WARTA, कुंड्रा, वणी.